10-1 कुठचाही प्रवास एक तासामध्ये.
महाविकास आघाडीचा Satyacha Morcha आज दुपारी 1 वाजता निघणार आहे आणि यासह आपण पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील यामध्ये सामील होणार आहेत. आणि इतकंच काय तर आज त्यांनी दादर स्थानक ते पश्चिम रेल्वेचं जे चर्चगेट स्थानक आहे त्या दरम्यान रेल्वेने प्रवास केला होता आणि त्या रेल्वे प्रवासाची तिकीट आपल्याला आता इथे पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी आहेत जितेंद्र पाटील सर, आता तुमच्या हातात तिकीट दिसत आहेत आणि राज ठाकरे यांनी देखील यावर प्रवास केला आहे. काय सांगणार एकंदरीत याचं प्रयोजन कसं केलं?
खरं तर आदरणीय राजसाहेब आमचे नेहमी प्रवास करत असतातच. आज मोर्चाच्या दिवशी खूप लोकांची संख्या, वाहनं, गाड्या, खोलंबा यापेक्षा स्वतःच साहेब सामान्य लोकांप्रमाणे एकदम जनतेशी संवाद साधत, चर्चा करत आपण पाहिलं असेल की अनेक प्रवासी देखील साहेबांना भेटले. त्यामुळे खूप मोठं एक प्रेरणा देणारं साहेबांचं कार्य असतं. आणि आपण पाहिलं असेल की आजच्या तारखेला सरकारी यंत्रणेच्या सुविधा घेऊन आजी माजी जरी झाले तरी फुकट रेल्वेने प्रवास करणारे बरेच नेते आहेत, परंतु आमचे साहेब जेव्हा पण प्रवास करत असतात त्यावेळेस स्वतः तिकीट काढत असतात. आज देखील आपण पाहिलं असेल की इतक्या लोकांना घेऊन, म्हणजे बरोबरचे जे सगळे सहकारी आहेत त्यांना फर्स्ट क्लासमध्ये घेऊन साहेबांनी प्रवास केला, त्याची 50 तिकीटं आम्ही काढली आणि हे खूप मोठी गोष्ट आहे. असे नेते, असे नेतृत्व महाराष्ट्रात, देशात खूप कमी पाहायला मिळतात. कारण बाकीच्या लोकांचं काय त्यांनी करावं, काय बोलावं हा आपला विषय नाही, पण आमचा नेता, आमचे साहेब हे प्रेरणा देणारं, महाराष्ट्राला, देशाला दिशा देणारं एक नेतृत्व आहे. आणि आजच्या मोर्चाच्या माध्यमातून देखील मी सांगू इच्छितो की हजारो लोक साहेब ट्रेनने येणार होते, म्हणून कोणत्या गाडीने साहेब येणार ही उत्सुकता नागरिकांना, मोर्चामध्ये येणाऱ्या लोकांना होती. त्यामुळे कोणत्या गाडीने जाणार, कोणत्या गाडीत बसायचं, हे सगळे लोक चर्चगेटला साहेब उतरणार म्हणून साहेबांची वाट पाहत होते. आणि आपण पाहिलं असेल की किती जोरात जल्लोषामध्ये लोकांनी साहेबांचं स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्र सैनिक तर हजारोच्या संख्येने होतेच, परंतु सामान्य नागरिक देखील साहेबांना पाहण्यासाठी, अनेक रेल्वे कर्मचारी देखील साहेबांना पाहण्याकरता कुतूहलाने उभे होते. हे खूप ऊर्जा देणारी गोष्ट आणि या मोर्चाला देखील रेल्वे इंजिनने जोरदार स्टार्ट करून दिली.
नक्कीच माझा तोच पुढील प्रश्न होता की मनसेचं पक्षचिन्ह रेल्वे इंजिन आहे आणि आज त्याची काही आठवण झाली का या प्रवासादरम्यान?
खरं तर आमचं रेल्वे इंजिन हे नेहमी जोरातच चालत असतं. जे अन्याय करणारे जे आडवे येतात त्यांना पुढे चिरडून हे रेल्वे इंजिन महाराष्ट्राच्या जनतेसाठी, महाराष्ट्रातील भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्रातील सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना, गोरगरिबांना न्याय देण्याकरता हे इंजिन चालतच असतं. आज देखील मतदान लोकशाहीवरती घाला घालणाऱ्या निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेविरोधात हे रेल्वे इंजिननेच सकाळी या मोर्चाची सुरुवात स्वतः साहेबांनी प्रवास करून केलेली आहे आणि या प्रवासामध्ये लाखो लोक आज आलेले आहेत. आपण पाहिलं असेल मोर्चा थोड्या वेळात सुरू होईलच, परंतु साहेबांनी जे हा प्रवास करून लोकांना एक मेसेज दिलेला आहे की हे खूप प्रेरणादायी आहे आणि आमचे साहेब हे इतर राजकारण्यांपेक्षा हजारो पटीने पुढे आहेत, कारण त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं विचार हे स्वर्गीय बाळासाहेबांनंतर फक्त आदरणीय राजसाहेबांकडेच आहेत, बाकी कुठच्या नेत्याकडे नाही आहेत. आणि राहिला प्रश्न या मोर्चाला, या यंत्रणेला उलटं करण्याचा, आज लाखो जनसमुदाय ही पुढच्या दिशा देऊन आमच्या रेल्वे इंजिनच्या प्रवासामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आडव्या येतील त्यांना गाडून चिरडून पुढे रेल्वे इंजिन जोरात पळणार, यामध्ये तील मात्र शंका नाही.
नक्कीच आपण पाहिलं तर अनेकदा राज ठाकरे हे मुंबईमधील ट्रॅफिक जामच्या मुद्द्यावर, वाहतूक कोंडीच्या मुद्द्यावर भाष्य करत असतात आणि यासह आज रेल्वेने त्यांनी जो प्रवास केला आहे, अगदी जलद गतीने ही मुंबई लोकल जी आहे ती लाईफलाईन मानली जाते. त्यामुळे कुठेतरी जे लोक आहेत, जी जनता आहे त्यांना देखील आपण पाहिलं तर रस्त्यावरील खड्डे असतील त्यापेक्षा हा प्रवास अतिशय सुखकर आहे, हे कुठेतरी प्रतीत करण्याचा प्रयत्न होता.
तो प्रत्येक वेळेस मागे पण मला असं वाटतं साहेबांनी बांद्र्याच्या ज्या सभागृहामध्ये एक किस्सा देखील सांगितला की स्वतः साहेब डोंबिवली कल्याण शिलफाटा साईडला तिकडे गेलेले असताना 2-2 2.5-2.5 तास एकाच ठिकाणी खोळंबून राहावं लागतं. त्यावेळेस सामान्यांकरता रेल्वे प्रवास हा खूप सुरळीत आहे, कारण एखाद्या ठिकाणी पोहोचायला 2-2.5 तास लागत असतील तर रेल्वेमध्येच अर्धा तासामध्ये माणूस पोहोचतो आणि तोही अतिशय सुरळीत पोहोचतो. परंतु आज रेल्वेच्या मध्ये देखील अनेक गर्दी, अनेक गोष्टी घडतायत. या परिस्थितीमध्ये देखील आपल्याला पुढच्या गोष्टी कराव्या लागतील. परंतु साहेब यांनी या सगळ्या गर्दी गोष्टीची हे न करता रेल्वे प्रवास करून सुखकर मोर्चा ठिकाणी पोहोचता कसं येईल हे पाहिलं. नक्कीच साहेबांकडनं हे शिकण्यासारखं.
नक्कीच पुन्हा एकदा मी उल्लेख करते की एकूण किती तिकीट आहेत किंवा कोणत्या डब्याची आहे त्याबद्दल प्रेक्षकांना.
खरं तर 50 तिकीटं आम्ही काढलेली आहेत आणि जे आमचे मोर्चाला जे लोक येणार आहेत त्यांनी आपापल्या प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल तिकीट्स काढून जे जे पदाधिकारी होते प्रत्येक ग्रुप त्यांनी वेगवेगळे काढले आहेत. परंतु फर्स्ट क्लासमध्ये साहेब ज्या डब्यात प्रवास करणार होते त्याची कॅपॅसिटी 45 ते 50 लोकांची तिथे कॅपॅसिटी असते आणि तितकेच लोक आमच्याबरोबर होते आणि तेवढ्याच तिकीटं आम्ही काढून सन्मान्य साहेबांनी प्रवास केलेला आहे.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की राज ठाकरे यांनी दादर स्थानक ते चर्चगेट पर्यंतचा प्रवास हा लोकल ट्रेनने केला. मुंबई लोकल ही संपूर्ण मुंबईकरांची असेल किंवा मुंबईमधील जे उपनगर आहेत, ठाणे असेल, पालघर असेल, इथून दूरदूरहून मुंबई लोकलने अनेक जण हे प्रवास करत असतात. आता त्याच दिशेने आपण पाहिलं तर राज ठाकरे यांनी देखील दादर स्थानक ते चर्चगेट पर्यंतचा हा प्रवास मुंबई लोकलने केलेला आहे आणि त्याचे तिकीट तब्बल 50 तिकीट याचे काढण्यात आले होते. अनेक नेते मंडळी असतात जे रेल्वेने प्रवास करतात, अशा प्रकारचे जे आहे नियोजन करतात, मात्र तिकीट काढत नाही असं अनेकदा आपल्याला पाहायला मिळतं. मात्र तसं न होता आता तब्बल 50 तिकीट जे आहे मनसेच्या रेल्वे सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी 50 तिकीट काढून या रेल्वे लोकलमधून जो आहे राज ठाकरे यांचा प्रवास होणार होता, फर्स्ट क्लासचं तिकीट काढून हा संपूर्ण प्रवास त्यांनी केलेला आहे. अगदी काही कालावधीतच मोर्चाला देखील सुरुवात होणार आहे. मोर्चामधील जे काही अपडेट्स आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. हे पाहण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.